भागीदारीत चांदीचा व्यवसाय करण्याचे आमिष दाखवून व्यावसायिकाला तब्बल 90 लाख रुपयांचा गंडा घालण्यात आला. कराड शहर पोलीस ठाण्यात या प्रकरणी सांगली जिल्ह्यातील दोन सख्ख्या भावांवर शुक्रवारी मध्यरात्री गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सूरज विष्णू साळुंके यांनी याबाबतची फिर्याद दिली आहे. नवीन कुमार सावंत व महेश कुमार सावंत अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कराडातील मंगळवार पेठेत राहणारे सूरज साळुंके हे चांदीचा व्यवसाय करतात. व्यवसायानिमित्त आंध्र प्रदेशमध्ये गेले असताना त्या ठिकाणी त्यांची भिगवण येथील नवीन सावंत यांच्याशी ओळख झाली. त्यानंतर नवीन याने सूरज यांना कराडात दुकान सुरू करणार असल्याचे सांगून पैशाची मागणी केली. तसेच भागीदारीत व्यवसाय सुरू करू असेही सांगितले. त्यामुळे सूरज यांनी याबाबत नवीन याचा भाऊ महेश यांच्याशी फोनवरून चर्चा केली. त्यानंतर सोन्याचे दागिने गहाण ठेवून 15 लाख तसेच स्वतःजवळील 15 लाख असे 30 लाख रुपये सूरज यांनी नवीनला दिले. 16 जानेवारी 2022 रोजी हा व्यवहार झाला. त्यानंतर महेश व नवीन दोघेही सूरज यांच्या कराडातील दुकानात आले. त्यावेळी सूरज यांनी चांदीबाबत विचारणा केली. मात्र चांदीसाठी आणखी 10 लाख रुपयांची गरज असल्याचे त्यांनी सांगितले. त्यानुसार सूरज यांनी 10 लाख रुपये दिले. त्याबरोबरच जास्तीत जास्त चांदी आणायची असेल तर आणखी 30 लाख रुपयांची जुळणी कर असे ते दोघे म्हणाले. त्यामुळे सूरज यांनी त्यांच्या मित्राकडील आणखी 30 लाख रुपये घेऊन नवीन आणि महेश या दोघांना दिले. त्यानंतर आणखी 10 लाख रुपये नवीनच्या बँक खात्यावर भरण्यात आले. 6 सप्टेंबर 2021 पासून आज अखेर सूरज साळुंखे यांनी नवीन व त्याचा भाऊ महेश या दोघांना एकूण 90 लाख रुपये दिले. मात्र एवढे पैसे देऊनही त्या दोघांनी सूरज यांना चांदी आणून दिली नाही. तसेच भागीदारीत व्यवसायही सुरू केला नाही. आपली फसवणूक झाल्याच्या निदर्शनास आल्यानंतर सूरज साळुंखे यांनी याबाबतची फिर्याद कराड शहर पोलीस ठाण्यात दिली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय गोरड तपास करीत आहेत. 1 एकर जमिनीचे आश्वासन नवीन व महेश हे दोघेजण चांदी आणून देत नाहीत, तसेच आपण दिलेले पैसेही परत देत नाहीत हे लक्षात आल्यानंतर सूरज साळुंखे यांनी त्यांच्या मागे पैशासाठी तगादा लावला. त्या दोघांची भेट घेण्यासाठी सूरज भिकवडी येथे त्यांच्या घरी गेले. त्यावेळी दोघांनीही आमच्याकडे पैसे नाहीत, आमच्या नावावर असलेली 1 एकर जमीन आम्ही तुझ्या नावावर करून देतो असे आश्वासन सूरज यांना दिले होते. मात्र त्या दोघांनी पैसे दिले नाहीत, तसेच जमीनही नावावर करून दिली नसल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.